क्रोधावर संयमाने विजय मिळवता येतो. क्रोधाला क्रोधाने मारता येत नाही, तर तो शांतीने आणि प्रेमानेच क्रोध कमी करता येतो. एकदा श्रीकृष्ण, बलराम आणि सात्यकी हे जंगलामध्ये शिकारीला गेले होते. जंगलाच्या मधोमध पोचताच अंधार होतो. ना पुढे जाण्याचा रस्ता दिसतोय, ना मागे येण्याचा रस्ता दिसतोय. म्हणून त्याने ठरवलं की आता आपण इथेच थांबू आणि आराम करू. मग त्याने एक सुरक्षित जागा बघितली आणि तिथे ते थांबले. तिघही खूप थकले होते. तिघांनाही आरामाची गरज होती, पण तिघांनाही झोपून चालत नव्हतं. म्हणून दोघांनी झोपायचं आणि एकाने पहारा करायचं ठरलं होतं. श्रीकृष्ण आणि बलराम झोपले आणि सात्यकी पहारा करू लागली. सात्यकी पहारा करत असताना झाडावरच्या पिशाच्याला सात्यकी पहारा करताना दिसली. कोणीतर माणूस पहारा करतोय हे पिशाच्याला दिसल्यानंतर तो झाडावरून खाली उतरला आणि त्याने सातक्याला युद्धाचं आव्हान दिलं. पिशाच्याकडून युद्धाचं आव्हान आल्याबरोबर सातकीला क्रोध आला. तो क्रोधाने उठला आणि पिशाच्याच्या अंगावर धावून गेला. सातकीला जेवढा क्रोध येईल तेवढा पिशाचाचा आकार वाढत गेला आणि तो सातकीवर मोठमोठ्या जखमा करू लागला. परत पिशाच्यानं सातकीला युद्धाचं आव्हान केलं. पुन्हा सात्यकी क्रोधाने उठला आणि पिशाच्यावर मारण्यासाठी धाव घेतली. पण सातकीला जेवढा राग येईल तेवढा पिशाच्याचा आकार वाढत गेला आणि पुन्हा तो मोठमोठ्याने सातकीवर वार करू लागला. असं बघता बघता सातकीचे पहाऱ्याचं टाइम संपत गेलं आणि बलरामचं पहाऱ्याचं टाइम झालं. मग बलराम उठला पहाऱ्यासाठी, पण सातकीनं पिशाच्याबद्दल काहीही सांगितलं नाही. पिशाच्यानं बलरामला बघून युद्धाचं आव्हान केलं. पिशाच्याकडून युद्धाचं आव्हान ऐकून बलरामला पण खूप क्रोध आला आणि तो रागाने उठला आणि पिशाच्यावर धाव घेतली. बलरामचं सुद्धा तेच झालं. जेवढा बलरामला राग येईल तेवढा पिशाच्याचा आकार वाढत गेला आणि तो बलरामवर मोठमोठ्याने जखमा करू लागला. पुन्हा पिशाच्यानं बलरामला आव्हान केलं. पुन्हा बलराम उठला आणि पिशाच्यावर रागाने मारण्यासाठी धाव घेतली. पुन्हा पिशाच्याचा आकार वाढला आणि तो बलरामवर मोठमोठ्याने वार करू लागला. असं करता करता बलरामचा सुद्धा पहाऱ्याचा टाइम संपला आणि श्रीकृष्णावर पहाऱ्याची वेळ आली. बलराम आणि सात्यकी झोपून गेले आणि श्रीकृष्ण पहारा करत बसले. मग त्या पिशाच्याने श्रीकृष्णाला बघितलं. श्रीकृष्णाला सुद्धा त्याने युद्धाचं आव्हान केलं. मग श्रीकृष्णाने काय केलं? त्याच्याकडे स्मित हास्य करत बघत राहिला. त्यामुळं पिशाच्याला आणखी राग आला.
आणि तो आणखी चिडला. पिशाच्याला तो आणखी जास्त राग आला आणि तो आणखी रागानं तो श्रीकृष्णाला आव्हान करू लागला की माझ्याशी युद्ध कर म्हणून. तेव्हाही श्रीकृष्णाने स्मित हास्य केलं आणि त्याच्याकडे बघत राहिला. त्यामुळे पिशाच्याचा राग वाढत गेला. जेवढा पिशाच्याला राग येईल तेवढा तो आकाराने लहान होत गेला. बघता बघता पहाट झाली आणि त्या पिशाच्याचं रूपांतर एका किड्यामध्ये झालं. मग श्रीकृष्णाने त्याला अलगद उचलले आणि त्याला आपल्या उपरण्यात बांधून ठेवले. सकाळ झाली. सकाळ झाल्यानंतर बलराम आणि सात्यकी पिशाच्याची कहाणी सांगत बसले. मग श्रीकृष्णाने किडा दाखवत म्हणाला की तुम्ही याला कधीही क्रोधाने जिंकू शकला नसता. हे क्रोधाचे पिशाचे आहे, याला क्रोधाने मारू शकत नाही. त्याला शांती हेच औषध आहे. क्रोधाने क्रोध वाढतो, म्हणून कधीही शांतीभावाने आणि प्रेमाने क्रोध मारता आला पाहिजे. मी शांत राहिलो म्हणून बघ हा पिशाच कसा किडा होऊन शांत बसला आहे. ही गोष्ट सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, क्रोधाने क्रोध मारता येत नाही. क्रोधावर संयमाने विजय मिळवता येतो. क्रोधाला क्रोधाने मारता येत नाही, तर तो शांतीने आणि प्रेमानेच क्रोध कमी करता येतो.